दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर PP वावा यांनी सोमवार दुपारी 1 वाजता देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या कार्यालयाला भेट दिली. या भेटीचा उद्देश सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांचा समावेश करणारी बैठक आयोजित करणे हा होता. आयुक्त अभिषेक मणी त्रिपाठी यांनी डॉक्टर वावा यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. बैठकीस समाज कल्याण विभागाचे SN Shinde, cantonment बोर्डाचे सहाय्यक कार्यकारी अधिकारी विवेक बंड, श्रीनिवास सहस्त्रभोजने, लेखापाल निलेश नागरे, आरोग्य अधीक्षक Aman Gupta, cantonment employees union अध्यक्ष MI Khan, Surendra Mehrolia, सचिव संजीव रजोरा आणि राजीव राजोरा यांच्यासह विविध संबंधित अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत डॉक्टर वावा यांनी सफाई कामगारांच्या समस्या, पदोन्नती व अनुकंपा तत्वावर नियुक्ती यावर चर्चा केली. कॅन्टोन्मेंट बोर्ड एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष MI Khan यांनी प्रलंबित प्रश्न मांडून त्यांची सोडवणूक करण्याची मागणी केली. मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांनी बैठकीत सक्रियपणे सहभाग घेतला आणि आयोगाच्या सदस्यांना संबंधित माहिती दिली. त्यांनी आश्वासन दिले की देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सफाई कर्मचाऱ्यांचे प्रश्न, समस्या आणि मागण्या सोडण्यासाठी त्वरित उपाययोजना केल्या जातील आणि आयोगाला अहवाल सादर केला जाईल. या बैठकीचा मुख्य उद्देश सफाई कर्मचाऱ्यांच्या कामकाजातील समस्यांना वाव देणे आणि त्यांची कार्यस्थिती सुधारण्यासाठी उपाययोजना करणे हा होता. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.